महाराष्ट्रातील सर्वात जास्त वेळा निवडून आलेले दहा आमदार. मित्रांनो, आपले महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, जिथे सर्वात आधी विधानसभा निवडणूक इसवी सन एकोणीसशे साठमध्ये घेण्यात आली. तर आजवर महाराष्ट्रात एकूण चौदा विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत. परंतु तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रात आजवर सर्वात जास्त वेळा निवडून आलेले आमदार कोणते आहेत? चला तर आज आपण महाराष्ट्रातील सर्वात जास्त वेळा निवडून आलेले दहा आमदार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, के सी पाडवी. महाराष्ट्रातील सर्वात जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीमध्ये के सी पाडवी म्हणजेच कागडा चांड्या पाडवी यांचा दहावा क्रमांक लागतो, जे आजपर्यंत महाराष्ट्र विधानसभेवर एकूण सात वेळेस निवडून गेले आहेत. तसेच राज्याचे आदिवासी मंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिले आहे. के सी पाडवी यांचा राजकीय प्रवास जनता दल, अपक्ष व काँग्रेस असा राहिला आहे. नंबर नऊ, दिलीप वळसे पाटील. महाराष्ट्रातील सर्वात जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीमध्ये दिलीप वळसे पाटील यांचा नववा क्रमांक लागतो, जे आजपर्यंत महाराष्ट्र विधानसभेवर एकूण सात वेळेस निवडून गेले आहेत. तसेच राज्याचे गृहमंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिले आहे. दिलीप वळसे पाटील यांचा राजकीय प्रवास एकोणीसशे नव्वदपासून काँग्रेस ते राष्ट्रवादी काँग्रेस असा राहिला आहे. नंबर आठ, जयंत पाटील. महाराष्ट्रातील सर्वात जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीमध्ये जयंत पाटील यांचा आठवा क्रमांक लागतो, जे आजपर्यंत महाराष्ट्र विधानसभेवर एकूण सात वेळेस निवडून गेले आहेत. तसेच राज्याचे गृहमंत्री, अर्थमंत्री आणि ग्रामीण विकास मंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिले आहे. जयंत पाटील यांचा राजकीय प्रवास एकोणीसशे नव्वदपासून काँग्रेस ते शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस असा राहिला आहे. नंबर सात, अजितदादा पवार. महाराष्ट्रातील सर्वात जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीमध्ये अजितदादा पवार यांचा सातवा क्रमांक लागतो, जे आजपर्यंत महाराष्ट्र विधानसभेवर एकूण सात वेळेस निवडून गेले आहेत. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि लोकसभा खासदार म्हणूनही त्यांनी काम पाहिले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिग्गज नेते म्हणून अजितदादा पवार यांच्याकडे पाहिले जाते, ज्यांचा राजकीय प्रवास काँग्रेस ते राष्ट्रवादी काँग्रेस असा राहिला आहे. नंबर सहा, जीवा पांडू गावित. महाराष्ट्रातील सर्वात जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीमध्ये जीवा पांडू गावित यांचा सहावा क्रमांक लागतो, जे आजपर्यंत महाराष्ट्र विधानसभेवर एकूण सात वेळेस निवडून गेले आहेत. तसेच महाराष्ट्र विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिले आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते म्हणून जीवा पांडू गावित यांच्याकडे पाहिले जाते, ज्यांचा राजकीय प्रवास मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षापर्यंत राहिला आहे. नंबर पाच, बाळासाहेब थोरात. महाराष्ट्रातील सर्वात जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीमध्ये बाळासाहेब थोरात यांचा पाचवा क्रमांक लागतो, जे आजपर्यंत महाराष्ट्र विधानसभेवर एकूण आठ वेळेस निवडून गेले आहेत. तसेच राज्याचे महसूल मंत्री आणि विरोधी पक्षाचे उपनेते म्हणूनही त्यांनी काम पाहिले आहे. बाळासाहेब थोरात यांचा राजकीय प्रवास हा एक वेळेस अपक्ष आणि सात वेळेस काँग्रेस असा राहिला आहे. नंबर चार, कालिदास कोळंबकर. महाराष्ट्रातील सर्वात जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीमध्ये कालिदास कोळंबकर यांचा पाचवा क्रमांक लागतो, जे आजपर्यंत महाराष्ट्र विधानसभेवर एकूण नऊ वेळेस निवडून गेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे दिग्गज नेते म्हणून कालिदास कोळंबकर यांच्याकडे पाहिले जाते, ज्यांचा राजकीय प्रवास शिवसेना, काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी असा राहिला आहे. नंबर तीन, ए टी पवार. महाराष्ट्रातील सर्वात जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीमध्ये ए टी पवार म्हणजेच अर्जुन तुळशीराम पवार यांचा तिसरा क्रमांक लागतो, जे आजपर्यंत महाराष्ट्र विधानसभेवर एकूण नऊ वेळेस निवडून गेले आहेत. तसेच राज्याचे आदिवासी कल्याण मंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिले आहे. ए टी पवार यांचा राजकीय प्रवास हा काँग्रेस, भाजप व त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस असा राहिला आहे. नंबर दोन, सुरेशदादा जैन. महाराष्ट्रातील सर्वात जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीमध्ये सुरेशदादा जैन यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे आजपर्यंत महाराष्ट्र विधानसभेवर एकूण नऊ वेळेस निवडून गेले आहेत. तसेच राज्याचे आदिवासी कल्याण मंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिले आहे. सुरेशदादा जैन यांचा राजकीय प्रवास हा काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व त्यानंतर पुन्हा शिवसेना असा राहिला आहे. नंबर एक, गणपतराव देशमुख. महाराष्ट्रातील सर्वात जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीमध्ये गणपतराव देशमुख यांचा पहिला क्रमांक लागतो. महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यातील सांगोला विधानसभा मतदारसंघातून ते आजपर्यंत महाराष्ट्र विधानसभेवर एकूण अकरा वेळेस निवडून गेले आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे सर्वात ज्येष्ठ आमदार म्हणून गणपतराव देशमुख यांच्याकडे पाहिले जाते. गणपतराव देशमुख यांनी सांगोला मतदारसंघाचे तब्बल पंचावन्न वर्ष प्रतिनिधित्व केले आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात जास्त वेळा निवडून आलेले दहा आमदार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या भागातील सर्वात लोकप्रिय आमदार कोण आहे आणि ते किती वेळेस विधानसभेवर निवडून गेले आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.